शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. मित्रांनो, ई पीक पाहणी न झालेल्या शेतकऱ्यांसाठी आता ऑफलाईन नोंदणी करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. नेमकं काय करावं लागणार आहे आणि कशाप्रकारे ही ऑफलाईन नोंदणी करायची आहे, संपूर्ण माहिती समजून घेऊयात. त्याआधी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण, सरकारी योजनांची प्रत्येक महत्त्वपूर्ण आणि विश्वसनीय माहिती सर्वात आधी पाहायला मिळेल. मित्रांनो, हे चॅनल आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं एक महत्त्वपूर्ण असं चॅनल आहे आणि अपेक्षा करतो की आपले शेतकरी बांधव या चॅनलला खूप सपोर्ट करतील आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहून घेतील. तर चला, आजच्या व्हिडिओला जास्त वेळ न घेता संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, खरीप हंगाम 2025मध्ये मुदतीत ई पीक पाहणी नोंद न केल्याने अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना शासनाने दिलासा दिला आहे. आता अशा शेतकऱ्यांच्या पिकांची ऑफलाईन नोंदणी केली जाणार आहे. त्यासाठी बुधवारपर्यंत तलाठ्यांकडे अर्ज करावा अशी सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे. प्रांताधिकारी BR माळी यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवेढा तालुक्यात ऑफलाईन अर्ज कामकाजाला सुरुवात करण्यात आल्याची माहिती तहसीलदार मदन जाधव यांनी दिली आहे. खरीप हंगामात नैसर्गिक संकटे, खर्च वाढ आणि तांत्रिक अडचणींचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार असून पीक विमा व शासकीय लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ज्या शेतकऱ्यांची खरीप 2025ची ई पीक पाहणी नोंद रद्द झाली असेल त्यांनी 24 डिसेंबरपर्यंत ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांच्याकडे लेखी अर्ज करावा. अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्यांची अधिकृत नोंद घेऊन शेतकऱ्यांना पोच दिली जाणार आहे. ग्रामस्तरीय समिती करणार प्रत्यक्ष पाहणी. मित्रांनो, या आदेशानुसार प्रत्येक गावात मंडळ अधिकारी अध्यक्ष असलेली ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात आली असून त्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामविकास अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश आहे. ही समिती 25 डिसेंबर 2025 ते 7 जानेवारी 2026 या कालावधीत संबंधित शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष ऑफलाईन पीक पाहणी करणार आहेत. पाहणी दरम्यान पंचनामा करून पीक क्षेत्र, बियाणे, खत खरेदीच्या पावत्या, मागील वर्षाची पीक नोंद तसेच शेजारील शेतकऱ्यांचे जबाब नोंदवले जाणार आहेत. वरिष्ठ पातळीवर काटेकोर देखरेख. मित्रांनो, ग्रामस्तरीय समितीचा अहवाल उपविभागीय अधिकारी यांच्या स्तरावर तपासला जाणार असून त्यावर प्रांताधिकारी BR माळी यांचे थेट नियंत्रण राहणार आहे. त्यानंतर अंतिम अहवाल जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करून शासनाकडे पाठवला जाणार आहे. दैनंदिन आढावा व पारदर्शक देखरेख ठेवण्यात येणार असल्याचे प्रशासनाचे स्पष्ट म्हणणे आहे. या शेतकऱ्यांची पीक नोंद आधीच गाव नमुना 12वरती झालेली आहे. त्यामध्ये आता नव्याने कोणतीही दुरुस्ती केली जाणार नाही. ही प्रक्रिया केवळ खरीप हंगामात 2025मध्ये ई पीक पाहणी न झालेल्या शेतकऱ्यांसाठीच राहणार आहे. शासनाच्या या योजनेचा ई पीक पाहणी राहिलेल्या शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन तहसीलदार मदन जाधव यांनी पुन्हा केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली नसेल त्या शेतकऱ्यांना पुन्हा आता सरकारने एक दिलासा दिलेला आहे आणि त्यांना पुन्हा आपली ई पीक पाहणी ऑफलाईन पद्धतीने करता येणार आहे. मित्रांनो, माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.